ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आला. गणपती बाप्पा आले. हे बघा, दाखवते तुम्हाला. बघा गणपती बाप्पाचा थाट आमच्या. नैवेद्य वगैरे सगळं झालं, आरती करून झाली. हे डेकोरेशन बघा, मथुर आणि हा सोन्या. ज्यांना कोणाला बैलगाडा शर्यतीची माहिती आहे त्यांना माहिती आहे, ही दोन्ही बैल नावाजलेले आपल्या महाराष्ट्राची शान आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पूजा वगैरे झाली, गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी चालली आहे. स्वयंपाक पण करायचा आहे आम्हाला, सगळं आवरावं लागेल पटापट. थोड्या वेळाने लगेच सगळी माणसं गणपती आणायला निघतील. चला तर आता पुढची तयारी करायला घेते. मोदकाचं वगैरे सारण करायचं आहे. तिकडे जाऊबाईंनी स्वयंपाक करायला घेतला आहे. माझी आता इथली पूजा वगैरे झाली. चला तर आता पुढं बघूया काय करायचं ते. नारळ खवायला घेतलेत बघा, 3 नारळ खोवलेत. मोदक जास्तच असतात आमचे. हे बघा, 3 नारळ खोवून घेतले. इकडे भात घातलाय, सध्याचा इतकाच घातला, लागला तर नंतर घालू अजून. इकडे तयारी केली आहे बघा. ह्या घरात गणपती बसतो, तर डेकोरेशन केलं आहे हे. माझा पुतण्या सगळं घरी डेकोरेशन करतो, त्याला खूप आवड आहे. बैलगाडा शर्यतीचा खूप मोठा फॅन आहे तो, आणि तोच सीन केला आहे त्याने बैलगाडा शर्यतीचा. ते जाऊबाईचं काय चाललं आहे हे बघा, सगळी तयारी करून ठेवली आहे तिने. सगळं रेडी आहे. हरताळकेची पूजा केलेली तिने काल. मोदकाचं पीठ तयार केलं आहे. इथं बघा तिचं काय काय झालं आहे. मिरच्या तळून झाल्यात. इथं वरण केलं आहे. ही चणा डाळ मशरूमची भाजी आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, चणा डाळ मशरूम, मस्त भाज्या करते ती. किती छान दिसते. सारण करून घेते. थोडंसं तूप घातलं. 3 नारळ खवलेले आहेत ना, जास्त सारण आहे, मोदक जास्तच करावे लागतात. परतून घेते चांगलं. गूळ घातला त्यात. थोडं गार पण होऊ द्यावं लागेल ना. वेलची जायफळची पूड घातली त्यात. हे बघा, झालं सारण.
आपली अंगणातली हळदीची पानं काढून आणलेत आणि त्यात ठेवणार आहे वाफवायला. सगळे करत बसलं की मग खूप उशीर होतो. गणपती येईपर्यंत 21 मोदक तरी झाले पाहिजेत. आणि आमच्याकडे दोन गणपती असतात, एक छोटा असतो माझ्या पुतण्याच्या नवसाचा आहे आणि एक मोठा आमचा जो कुटुंबातला असतो. मोठा कुटुंब म्हणजे आमचा फक्त तिघा भावांचा असं. तर मग त्यामुळं मग आम्हाला 21 21 असे दोन ताटं मोदकाची पण करायला लागतात. तर म्हटलं एक चाळण करून घ्यावी आणि मग वाफवायला ठेवते. ते साच्याने करत बसण्यापेक्षा मला वाटतं ते हातानेच केलेले परवडतात. एका चाळणीत काही इतके मावणार नाही, अजून दुसरी चाळण ठेवायला लागेल दुसऱ्या गॅसवर. एक ताट करून झाले फक्त, तेवढे चाळून चाळणीमध्ये वाफवायला ठेवते, कारण सगळे करत बसलं तर भरपूर वेळ होतो. माणसं गणपती आणायला चालले, तयारी झाली, गणपती येईपर्यंत सगळं तयार पाहिजे नैवेद्याचं. अजून एवढे करायचे आहेत, हे इतकेच वाफवायला ठेवते. पाणी ठेवले आपल्या. हे बघा, मोदक उकडले, दोन ठिकाणी ठेवलेत उकडाय. बाप्पा पण आले आमचे. आता बाकीची तयारी करायची. हे बघा, आजपासून आता गणपती बाप्पा बसले. 10 दिवस आमच्याकडे धमाल असणार आहे. तुमच्याकडेही असेल. तुम्हाला नवीन नवीन मोदकाच्या रेसिपी बघता येतील. गणपतीमधल्या गमती जमती नक्कीच तुम्हाला आम्ही दाखवू. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आमचं डेकोरेशन कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुणाकुणाला माहिती आहे मथुर आणि सोन्या ते पण सांगा.